दादरमध्ये राजगृह चौक महानगरपालिका म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे आणि घरासमोरच अ, माझ्या मामाचा मुलगा, त्याला इथे अ, त्याची बदली झाली आहे आणि त्याला इथे क्वार्टर भेटली आहे. क्वार्टर म्हणजे ते बिल्डिंगमध्ये भेटली आहे आणि अ, घरासमोरच बाबासाहेबांचे हे मध्य रेल्वे अधिकारी निवास, तिथे त्याचं घर आहे आणि घर समोर आहे बंगला. हे बघा, हे राजगृह आणि त्या समोरच मध्य रेल्वे अधिकारी निवास. मेन माणसाला म्हणजे बाबासाहेबांच्या घरासमोर घर भेटणं ते खूपच नशीबवान असतं आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. या. जय भीम सर्वांना. मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलंच आहे, अं, माझ्या मोठ्या मामाचा मुलगा सुमेध दुड्डे. आता आपण जेव्हा एंट्री करतो ना घरामध्ये, तर हे तुम्ही नाव बघू शकताय, सुमेध दुड्डे. आणि मध्ये आलेल्या तुम्हाला प्रथम हे दिसल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान म्हणताना भारताचं संविधान. हे राजगृहाच्या समोर. चला तर आता आम्ही अ, मध्ये चाललो आहे, बाईकवरती आहे मी सध्या आणि आता हे मध्य रेल्वे निवास अधिकारीमध्ये चाललो आहे. तुम्हाला मी जय भीम सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज अ, काहीतरी वेगळं दाखवणार आहे आणि अ, मी आता तुम्हाला दाखवणार आहे माझ्या मामाचा मुलगा, तो मध्य रेल्वे अधिकारीमध्ये जॉबला आहे आणि याची पोस्टिंग पण मोठी आहे आणि अ, त्याला असं त्यांना राहायला क्वार्टर भेटले. ते क्वार्टरमध्ये कसं राहणे बिणं आहे आणि तिथे अ, सुविधा कशा कशा आहे ते तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे अ, किती मोठ्या पण आहे आणि ते पण त्याला ना कुठे भेटलं आहे तर तुम्हाला मी सांगते. अ, दादरमध्ये भेटला आहे. तर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे राज राजगृह आहे त्यांच्या घरासमोर माझ्या मामाच्या मुलाला जॉब भेटला आहे आणि अ, तुम्हाला मी दाखवते. दादरमध्ये अ, राजगृह चौक महानगरपालिका म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे आणि घरासमोरच अ, माझ्या मामाचा मुलगा, त्याला इथे अ, त्याची बदली झाली आहे आणि त्याला इथे क्वार्टर भेटली आहे. क्वार्टर म्हणजे ते बिल्डिंगमध्ये भेटली आहे आणि अ, घरासमोरच बाबासाहेबांचे हे मध्य रेल्वे अधिकारी निवास, तिथे त्याचं घर आहे. आणि घर कसं आहे, मध्ये कसं काय, किती रूमा आहेत, म्हणजे त्याला किती सुविधा भेटल्या सरकारकडून, हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आणि मेन म्हणताना की आपली माणसं आपली माणसं किती पुढे गेल्यात हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
हां.
तर आता मी अ, तुम्हाला घेऊन जात आहे मध्ये आणि हे ती समोर आहे बंगला. हे बघा, हे राजगृह आणि त्या समोरच मध्य रेल्वे अधिकारी निवास. तर तुम्हाला सांगायचं मला एवढं तात्पर्य वाटतं की अ, खरंच खूपच नशीबवान आहेत आपण सर्वजण आणि आपल्याला आणि मेन माणसाला म्हणजे बाबासाहेबांच्या घरासमोर घर भेटणं ते खूपच नशीबवान असतं आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. या.
हे राजगृहाच्या समोर. चला तर आता आम्ही मध्ये चाललो आहे. बाईकवरती आहे मी सध्या आणि आता हे मध्य रेल्वे निवास अधिकारीमध्ये चाललो आहे. तुम्हाला मी दाखवण्यासाठी मी हे करत आहे. बघा ना, आपली माणसं पुढे गेलं तर किती भारी वाटतं ना. आणि आपलीच माणसं काय, माझ्या मोठ्या मामाचा मुलगा मेन अधिकारी आहे, रेल्वे अधिकारी. आणि तुम्हाला मी दाखवत आहे हे सगळं. तुम्ही माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघा, भारी वाटते आपले जय भीमचे माणसं पुढे गेल्यावरती. आणि त्याच्यामध्ये आमचेच नातेवाईक आहेत, खूपच चांगलं. आता आम्ही पोहोचलो आहे बिल्डिंगच्या मध्ये आले आहे, म्हणजे गेटच्या मध्ये आम्ही आलो आहे. आणि मी तुम्हाला मी दाखवते पुढचं. तर ही आमची मामी आहे, एक मिनिट. तर हे आमची मामी आहे. मामी जय भीम.
जय भीम.
जय भीम. तर आमची मामी सोलापूरलाच असते आणि आमच्या मामाचा मुलगा इथे असतो. त्याचा जॉब इथे शिफ्ट झाल्यामुळे तो मुंबईमध्ये आला आहे आणि त्याला येणं जाणं पण खूप लांब व्हायचं आणि त्याला आराम पण नाही भेटायचा, म्हणून आमची मामीच इथे आली. आणि आमच्या मामा, आमच्या भावाचं म्हणजे भावाचा मुलगा, हा नातू, माझ्या मम्मीचा मामीचा नातू आहे.
मामीचा नातू.
आणि तुम्हाला मी दाखवते आता मी चालले आहे कुठं आता आपण दाखवायचं क्लब, तुम्हाला मी क्लब दाखवते.
हो. हे क्लब रेल्वे कॉलनी आहे की रेल्वे कॉलनी
खूपच भारी वाटतंय. आणि हे बघा आम्ही रस्त्यानेच आहोत. तुम्हाला मी नंतरून दाखवते घरामध्ये एंट्री.
जातो.
तर आमची मामी प्रत्येक वेळेस सुमेध नाव आहे, तर त्याला फोन करायची, म्हणायची की बाबा ये सुमेध घरी, कधी येतो? तर तो म्हणायचा की नाही मम्मी मला सुट्टी नाही भेटत, एक दिवस भेटते तर मी आराम करतो, असं म्हणायचं. त्यामुळे ह्यांची त्यांची गाठच होत नव्हती. मग शेवटी आमच्या मामीने विचार केला की आपणच तिकडे जाऊया. त्यामुळे आमची मामी पण आता आले आणि येऊन एकच महिना झाला ना, सहा महिने झाला.
सहा महिने पण असं.
तर आता बरं वाटतंय. आता सगळा परिवार असला ना सोबत तर चांगलं वाटतंय आणि खरंच खूपच चांगलं भेटलंय. तुम्ही बघता तर नवल करसाल आणि आपले मुलं खरंच शिकून पुढे झाला पाहिजे, कारण की आपल्याला खूपच सुविधा आहेत. तर मी आता आले आहे क्लबमध्ये. आम्ही इकडे क्लबमध्ये आलो आहे. बिल्डिंगच्या मध्येच क्लब पण आहे. हे बघू, तुम्ही नाव बघू शकता. आता आमची एंट्री होत आहे. तर असं आहे बघा. महिला मंडळ वगैरे सगळं योगा केंद्र आहे.
बा.
तुम्ही मध्ये मध्ये येऊ नका, चालू आहे. आणि आपलं क्लब बघू झाला बघितलं तुम्हाला वरती किती मोठं आहे. तर मित्रांनो, आता आपण घरी जात आहोत. घरी गेलं की तुम्हाला मी दाखवते. मी दुसऱ्या मजल्यावरती बिल्डिंग आहे, खूप सुविधा आहेत. आणि हे बघा तुम्ही, हे क्रिकेटचं ग्राउंड आहे, मुलांना एक खेळायला आहे इथे सुविधा. हे बघा, ते मुलं आपलं मॅच खेळत आहे, बॅट बॉल म्हणतात त्याला. तर सरकारकडून हे सगळं सुविधा आपल्याला भेटली जाते. केव्हा भेटते? जेव्हा आपली पोस्टिंग मोठी असते. शिकल्याशिवाय काही होत नाही, बरोबर नाही?
पुढं माटुंगा स्टेशन आहे.
पण
एवढं सगळं क्वार्टर्सच आहे बघ.
आहे ना, हा नाही, क्वार्टर खूप मोठं आहे असं आता.
हा लय. आणि ते पुढं तू बघितले ना आता जाताना त्या ऑफिसर, आता जर पुढचा एक्झाम पास झाला ना, ते तर सहा खोल्या आहेत अशा मोठ्या.
हा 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 बापरे, ह्याच्यामध्येच ना असं चार बेडरूम असतील, एक हॉल आणि किचन झालं पाच सहा.
हा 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 ते आहे तिथं एवढं मोठे रूम आहेत ते परत मिळते जर याने पुढचं.
बघितलं ना, क्वार्टर लय मोठं आहे पण हे सगळं
हो.
चांगलं आहे, शांत आहे असं वातावरण, असं हे नाही गर्दी बीर असं काय नाही.
हम्म हम्म हम्म. इथून पुरा जाता येत नाही आतमध्ये, इथून परत स्टेशन
समोर बघताय ना, तुम्हाला दिसतच असेल, पण मला दिसत आहे.
माटुंगा स्टेशन.
तर हे स्टेशन आहे आपलं, माटुंगा स्टेशन आहे जवळच.
पाच मिनिटं
हा, तेच पाच मिनटं आपल्या घरापासून इथं पाचच मिनिटाचं अंतर आहे आपल्या बिल्डिंगपासून.
आता बनवलं सगळं.
हे आत्ता बनवले ना.
हा.
हा, माटुंगाच्या मध्ये ते फोकस पडायला लाईटीचं पडायला लागलंय.
पुढं मागतो दादर स्टेशन.
हम्म हा, इथं जवळ पडतंय की तुम्हाला हे मार्केट जवळ, स्टेशनच्या बाहेर पडलं की, स्टेशनच्या बाहेर पडलं की मार्केट बाहेर आणि माटुंगा स्टेशन.
हे सगळं भाजी मार्केट, कपड्याचे वगैरे सगळे.
ते फोकस पडायला लागले ना बघा याच्यावरती. आपण जात आहोत मध्ये आणि मी तुम्हाला मी दाखवते मधलं सगळं सर्व काही. तर बघा, माझ्या मामाच्या मुलाला बिल्डिंग भेटली आहे का तर
हा, रिकामी नाही भेटत, लय मुश्किल.
याची शिफ्ट शिफ्टिंग इथं झाली आहे दादरमध्ये.
लवकर पण मिळत नाही.
तर आपण चाललो आहोत वरती, तिसऱ्या मजल्यावरती आहे बिल्डिंग. बघा, नाही का झाला
बोल.
तर मी आता आले आहे घरामध्ये आणि तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, सुमित आणि दुधे गव्हर्नमेंटचं आहे. मध्ये आलेल्या तुम्हाला प्रथम हे दिसल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान म्हणताना भारताचं संविधान. तर किती भारी एंट्री आहे ना. मध्ये आलेलं लगेच हे आपल्याला दिसतं. मग इथून मग सुरुवात आपल्या घरामध्ये. तर तुम्ही बघा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत. आपली एंट्री झाली आहे. तुम्हाला पहिले हे दाखवते, लाईट बंद आहे. हे सर्व हे सर्व गोडाऊन आहे, म्हणजे आपण जे भंगार सामान ठेवतो त्यासाठी हे रूम दिली आहे. आणि किचन आहे. किचन पण किती मोठं आहे ना, सर्व किचन आहे. हे आणि हे बेडरूम आहे.
हम्म.
लाईटला पंखाच नाही. हे बेडरूम आहे. बेडरूम पण खूपच मोठा आहे की नाही. तर अशी पोस्टिंगचे प्रमाण असते आणि आमच्या मामाच्या मुलाची पोस्टिंग मोठी असल्यामुळे त्याला हे मोठंच बिल्डिंग भेटली आहे बरं का.
हम्म.
आणि इथे बाथरूम आहे आंघोळीचं, हे संडासचं बाथरूम आहे. आणि हे दुसरं बेडरूम, हे दुसरं बेडरूम आहे. दुसरं बेडरूम पण खूप मोठा आहे ना. आणि दरवाजा उघडलं की आपण बाल्कनीमध्ये बाहेर येतो आणि बाल्कनीमधून बाहेर आल्या आल्या हे बघा रेल्वे स्टेशन. दिवसा तर आपल्या ट्रेन चोवीस घंटे चालू असतात. आणि हे समोर दिसतंय ना शिल्पा शेट्टी, तुम्हाला माहिती असेलच, ते आपली हिरोईन आहे फेमस. तर तिचं ते हॉटेल आहे, शिल्पा शेट्टी याचं हॉटेल आहे. तर या इकडे मी तुम्हाला दाखवते. अरे ते बंद कर ना. तर मी बंद करते, तर हे बंद होत नाही मला, हे असं करायचं, सॉरी. मी हे बंद करून दाखवते, कारण की जेव्हा ते हवा येते ना त्यावेळेस दरवाजा खूपच जोरात आपटतो, त्याच्यामुळे आम्ही दरवाजा बंद करतो. बेडरूम बघितलं असेल तर मी लाईट बंद करते. तर या हा हे हॉल आहे आणि हॉलमध्ये आपण आराम करतोय. आणि दोन बेडरूम दाखवलेच आहे मी. आणि बाल्कनी, बाल्कनी लाईट चालू केली ना, बंद आहे. लाईटचं बटन कुठं आहे? बाहेर बाहेर
सेम तर आहे, सेम तर आहे.
लाईटचं बटन कुठं आहे? हा हा जाऊ दे, ये दादा जाऊ दे.
लास्ट.
चालेल या. हे बघा असं भेटलं आहे. आणि हे आपले महापुरुषांचे फोटो पेंटिंग मध्ये आहेत, पण वाटत नाहीत पेंटिंग मध्ये, असं वाटतं की ते फोटोच आहेत. आणि हे आमचे मोठे मामा, आमच्या बुद्धा मामाचा मुलगा, त्याला जॉब लागला आहे. आमच्या मामाच्या बदली होती.
हा, लाईट झाली झाली या मध्ये.
नाही चालू आहे. तर इकडे पण आहे, दोन्ही साईडला पण बाल्कनी चालूच आहे. तिकडून पण तुम्हाला मी दाखवले, इकडून पण मी दाखवते. आणि बाहेर असं बसलं की बाहेरची मस्त अशी थंडी हवा येते आणि एसीची गरज नाही ना पंख्याची गरज नाही बरं का. बरोबर, कारण की मी दुपारीच तर आले आणि दुपारपासून मी खूप अनुभवत आहे. आणि गरमीचा मोसम तर थोडंही वाटत नाही. तुम्हाला माहिती असेल मुंबईमध्ये गरमी किती असते ते. तर या बिल्डिंगमध्ये चारी बाजून हवा येते आणि सर्व आजूबाजूला तुम्ही बघ- बघू शकता बिल्डिंग आहे. आणि हे आपलं ट्रेनची पटरी, दिवस रात्र ट्रेन इथे येत जात राहतात. चला तर मग. हे आमचे बुद्धमामा आहेत सर्वात मोठे आणि त्यांची त्यांनी ऑफ झाल्यामुळं आमच्या मामाच्या मुलाला जॉब भेटला आहे आणि ते बी मोठा जॉब, मोठा अधिकारी आहे बघा. आणि गौतम बुद्धाची मूर्ती आणि ह्याला सर्व काही गिफ्ट दिलं आहे. या. हे बघा आमचं बाळ, माझ्या मोठ्या मामाचा मुलगा. तर आता हे झालं आहे. बाय कर, हाय कर, हाय हाय. कुठं आलो तुम्ही? मुंबईमध्ये आलो ना? हा. कुठं आहे सुमेध? हे घ्या, हे घ्या, पकडा. थोडं थोडं पकडा. तर मी तुम्हाला मी ओळख करून पण देणार आहे आपल्या मोठ्या माझ्या मुलाची. आणि तर तुम्हाला मी थोडे यांची इंटरव्ह्यू घेते आणि मग तुम्ही माझा हा ब्लॉग संपवते. कसं वाटते मी ते नक्की सांगा मला. चला थोडंसं.